KHAMGAON विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जन्मोत्सव सोहळ्यास उपस्थित राहून शिवजयंती हर्षोल्लासात साजरी केली. यावेळी उपस्थितांनी प्रचंड आतिषबाजी करत राजमाता जिजाऊ आई साहेबांचा जय जयकार केला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मरक्षक संभाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवराय या घोषणा देखील दिल्या. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक छत्रपती शिवाजी महाराज नगर मित्र मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भाजपा युवा मोर्चा, विद्यार्थी आघाडी व सर्व आघाड्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे लोककल्याणकारी राजे होते. शिवरायांनी स्वराज्य निर्माण केले. राज्यकारभार चालविताना छत्रपतींनी सर्व जाती धर्माचा आदर सन्मान ठेवला. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येक भारतीयांचे स्फूर्तिदायक दैवत असल्याचे प्रतिपादन काँग्रेसचे नेते माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी केले. 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंतीनिमित्त शिवाजी वेश भागातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष अशोकसिंह आनंदा कैलास चव्हाण, चंदूशेठ मेहता, मुन्ना सूर्यवंशी, संतोष पुरोहित, गजानन राऊत, हर्ष मेहता, महावीर थानवी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.